सकाळच्या नाश्त्यात आज वेगळं काय बनवणार हा प्रश्न ऐकला की काय करायचं हा रोजचा पडणारा प्रश्न. पोहे नको, उपमा नको, मग वेगळं काय बनवायचं? म्हणूनच आजची ही मस्त रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी ना अगदी मस्त आणि साधी सोपी घरातल्या साहित्यामध्ये बनते, तेही अगदी झटकीपट. चला तर मग आपण सुरुवात करूयात. त्यासाठी सुरुवातीला ही रेसिपी करण्यासाठी मी एका मोठ्या भांड्यामध्ये अर्धी वाटी इतका हा रवा घेतलाय. आता हा जो रवा आहे हा बारीक असावा आणि हा कच्चा रवा असावा. हा रवा अजिबात भाजून घ्यायचा नाहीये. आता हा रवा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला तर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतकं गरम पाणी वापरते आणि ते ह्या रव्यामध्ये घालते, जेणेकरून हा जो रवा आहे हा चांगला भिजला जाईल. रवा आणि पाणी आता आपण हे दोन्ही चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. पाण्याचं जे प्रमाण आहे ते मी अगदी परफेक्ट सांगितले, तुम्ही देखील ह्याच प्रमाणात ही रेसिपी नक्की बनवून बघा. रवा आणि पाणी हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर इथं मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले, त्यावरची सालं काढून घेतली. आता ही उकडून घेतलेले जे बटाटे आहेत ते आपण ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये अशा पद्धतीनं खिसून वापरतोय. बटाट्यामुळं ह्या रेसिपीची चव तर खूप छान लागतेच, त्याबरोबर ह्या रेसिपीला छान असं बाइंडिंग पण येतं. इथं मी बटाटे खिसून घेते, तुम्ही हवं तर मॅश पण करून घेऊ शकता. त्यानंतर अर्धा इंच खिसून घेतलेलं आलं वापरले. आल्याचा जो काही फ्लेवर आहे तो पण खूप छान लागतो, आवडत नसेल तुम्ही ते स्किप पण करू शकता. त्यानंतर 1 चमचा इतकी मी कसुरी मेथी घातली, 1 चमचा जिरे घालूयात. त्यानंतर 1 चमचा ओवा थोडासा हातावरती आपण घसकुटून घालणार आहोत, जेणेकरून ओव्याचा जो काही फ्लेवर आहे ना तो अगदी मस्त आपल्या रेसिपीला लागतो. त्यानंतर आपण तिखटासाठी 1 चमचा इतके चिली फ्लेक्स वापरतोय, तुम्ही ह्याऐवजी 1 चमचा लाल तिखट पण वापरू शकता. आणि 1 हिरवी मिरची बारीक चिरून वापरली. बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर पण घातली, फक्त तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालाय. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला आपण चांगलेसे मिक्स करून घेणार आहोत. रवा, पाणी, बटाटे आणि हे सगळे घातलेले जे काही जिन्नस आहेत ते सगळे छान असे मिक्स झाले पाहिजेत. तुम्ही पाहू शकता अगदी छानपैकी असं हे मिक्स झालेलं आहे. आता ह्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने मी 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं. त्यातलं सुरुवातीला थोडं पीठ घालून घ्यायचं आणि त्यात चांगला असा एक घट्टसर गोळा मळायचा आणि त्यानंतर लागेल असं पीठ घालून सगळा गोळा अगदी मस्त मळून घ्यायचा. फक्त एका वेळी पीठ न घालता म्हणून मी थोडं थोडंसं पीठ घालून घेतले. इथं मला करेक्ट 1 वाटी इतकं पीठ लागले. तुम्हाला थोडंसं कमी किंवा थोडं जास्त पण लागू शकतं. फक्त ही रेसिपी परफेक्ट होण्यासाठी आपल्याला हे जे पिठाचं प्रमाण आहे ते थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे, ज्यामुळे आपल्या रेसिपीला अगदी मस्त टम्मपणा येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि 1 चमचा तेल घातलं आणि पुन्हा सगळं बघा मी हे चांगलं मिक्स करून घेतलं.
हा जो गोळा आहे तुम्ही जितका चांगला मळाल तितकी तुमची रेसिपी अगदी 100% परफेक्ट होते. झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं रेस्ट करून घेऊयात. 10 ते 15 मिनिटं झाली आणि मगाशी आपण जो गोळा तयार केला होता त्यापेक्षा जास्त घट्ट असा गोळा तयार होतो, कारण जसजसा रवा चांगला भिजतो तसतसा पुन्हा गोळा थोडासा घट्टसर बनतो. आता पुन्हा हा चांगला मळून घ्यायचा. त्यानंतर ह्यातले छोटे छोटे गोळे करायचे. गोळे करताना आपण ज्या पद्धतीनं पुलक्याला गोळे करतो तर तेवढ्याच आकाराचे गोळे करून घेते मी. साधारणपणे आपण 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे ह्यामध्ये 15 ते 16 मध्यम आकाराचे गोळे तयार होतात. तुमचा गोळा कसा मोठा किंवा कसा छोटा ह्यावरती गोळ्याचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. गोळे करून झाल्यानंतर लाटणं आणि पोळपाटाला आपण थोडंसं तेल लावून घेतोय, जेणेकरून आपली जी रेसिपी आहे ती अजिबात तळाला चिकटणार नाही. त्यानंतर एक गोळा घेऊन तो मी लाटून घेतला. शक्य असेल तर गोल लाटा किंवा जर तुम्हाला गोल लाटायला जमत नसेल तर देखील काहीच हरकत नाहीये. तर हे बघा, मी संपूर्ण गोळा जो आहे तो मी लाटून घेतला. त्यानंतर एखाद्या डब्याचं झाकण घेतलं ज्याला छान अशी धारदार अशी कडा असेल, त्यामुळं आपण आपल्या रेसिपीला अगदी गोलाकार आकार देऊ शकतो. आता हे बघा, अगदी छान असा गोलाकार आकार देऊन घेते, ज्यामुळं आपली रेसिपी एकाच आकाराची आणि एकसारखी दिसेल. त्यामुळे ती लहानांपासून मोठ्यांना खाताना खूपच अगदी मस्त वाटेल. कडेचे काठ काढून घेतले आणि ही पुरी एका ताटामध्ये काढून घेतली. अगदी अशाच पद्धतीनं बाकी पुऱ्या लाटून घेतल्या आणि कडकडीत तेलामध्ये ह्या पुऱ्या छानपैकी तळून घेतोय. पुऱ्या तेलात टाकल्या की 2 मिनिटं अजिबात न पलटवता छान अशी वाट बघायची. थोडासा वरच्या ज्या बुडबुड्या कमी झाल्या की थोडंसं पळीनं पलटवून घ्यायचं आणि मग ही पुरी जी आहे ती पलटवून घ्यायची. अगदी टम्म अशा आपल्या ह्या पुऱ्या फुगतात. तर आज आपण आलू मसाला पुरी बनवतोय, ज्याला अजिबात कोणत्याही भाजी किंवा चटणीची गरज नाही आहे. त्या अगदी खाताना चविष्ट आणि खमंग लागतात. आपण वापरलेले सगळे पदार्थ असल्यामुळे ना अगदी छान अशी चव पण येते. तुम्ही पाहू शकता मस्त असा पुरीला रंग आलाय आणि अगदी छान टम्म पण आपली ही पुरी फुगून तयार झालेली आहे. तेल निथळून ही पुरी आपण काढून घेणार आहोत. बघता क्षणी ही पुरी खावीशी वाटते, इतकी मस्त पुरी झाली. आता अगदी अशाच पद्धतीनं आपण बाकी संपूर्ण देखील पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहोत. पुऱ्या टम्म फुगण्यासाठी मी एका वेळी एकच पुरी घालते, जेणेकरून सगळ्या पुऱ्या आपल्या अगदी मस्त अशा टम्म फुगतील. पुऱ्या जर फुगत नसेल थोडंसं प्रेस करून ह्या पुऱ्यांना फुगवून घ्यायचं, त्यामुळे पुऱ्या अगदी मस्त अशा टम्म फुगतात. आपल्या मस्त अशा आलू मसाला सुजी पुरी सगळ्या तयार झाल्यात. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते. इथं मी ह्या पुऱ्या दही आणि टोमॅटो केचपसोबत सर्व केलेत. तुम्ही अगदी नुसत्याही खाऊ शकता, इतका मस्त लागतात ह्या. नाश्ता असू दे, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा चहासोबत काहीतरी वेगळं खायला नक्की बनवू शकता. ह्यातली एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की अगदी मस्त टम्म, त्याबरोबरच मऊ, अजिबात वातड न होणाऱ्या आपल्या ह्या पुऱ्या तयार होतात. दह्यासोबत तर अगदी त्या अप्रतिमच लागतात.
अगदी मस्त झाले. तर तुम्हाला माझ्या आजची ही आलू मसाला पुरीची रेसिपी कशी वाटली हे कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा आपण अशाच छान रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. तोपर्यंत बाय, धन्यवाद.